नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत अद्याप महायुती आणि महाविकास आघाडीने उमेदवार यादी जाहीर केलेली नाही. या परिस्थितीत भाजपाचे गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून निष्ठापूर्वक काम करणारे कार्यकर्ते उमेदवारीसाठी चिंतेत आहेत. विशेषतः ॲडव्होकेट अमित दुसाने यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार रावल यांना पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी मागणी केली आहे की इतर नवीन कार्यकर्त्यांऐवजी जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी द्यावी. तसे न झाल्यास त्यांनी अपक्ष उमेदवारीसाठी पुढे जाण्याचा इशारा देखील दिला आहे.
बघा, आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम पक्षामध्ये सुरू आहे. ज्यांनी वीस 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 तीस तीस वर्ष पार्टीचं काम केलं, केसेस अंगावर घेतले, आंदोलनं केली आणि वेळप्रसंगी जेलमध्ये जाण्याचा प्रसंग आला, अशा कार्यकर्त्यांना संधी जर नाकारत असेल पार्टी, तर शेवटी या स्थानिक निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या असतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, त्यांना संधी मिळावी ही अपेक्षा पक्षाकडे आहे. आणि बाहेरून येणाऱ्यांचं जे आहे इनकमिंग जे आहे, म्हणजे आपण पार्टीने जे आज म्हटलं होतं की आपण काँग्रेस मुक्त पक्ष करू करण्याची घोषणा केली, पण आज राष्ट्रवादी काँग्रेसचेच लोक पक्षामध्ये जास्त आहे. मला अजूनही आठवतं की आम्ही धरणात मुतू का असं ज्या अजितदादा बोलले होते, त्या अजितदादांना डावलण्याचा बोलण्याबद्दल ज्यावेळेस होतं त्या आम्ही पुतळे जाळले होते अजितदादांचे, तर तो सुद्धा गुन्हे अजून आमच्यावर पेंडिंग आहेत. असं सगळं असताना जर महाराष्ट्रात सगळीकडे असं होत असेल तर हा सर्वसामान्य आणि निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय असं मला वाटतं.
त्या पत्रात आपण काय म्हटलंय मुख्यमंत्री?
मी माननीय देवेंद्र भाऊंना आणि जयकुमार भाऊंना पालकमंत्री म्हणून आम्ही न्याय मागितला आहे की जुने निष्ठावान कार्यकर्त्यांनी जायचं कुठे? आज वीस वीस तीस तीस वर्ष आम्ही पक्षात वाया घालायची आणि ऐन वयाच्या चाळीशी पन्नाशी नंतर आम्ही दुसऱ्या पक्षात जाणं हा आमचा स्वभाव आहे. कारण आम्ही शेवटी विद्यार्थी परिषद संघ परिवाराच्या सिस्टीममधून वाढलेले कार्यकर्ते, मग आम्ही जायचो कुठे? आम्ही हा न्याय सगळीकडे मागणार आहोत आणि या विषयामध्ये न्याय मिळेल अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे.
पक्षाने जर समजा न्याय दिला नाही तर पुढची भूमिका निष्ठावंतांची काय?
या विषयात आम्ही निष्ठावंतांची उद्या बैठक बोलवली, कारण तीस तारखेपर्यंत यांनी आम्हाला मुदत दिलेली आहे. त्यानंतर जे निष्ठावान कार्यकर्ते ठरवतील त्यानुसार आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत. पण सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाचा आणि अपक्ष फॉर्म भरण्याची भूमिका ठरलेली आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.